नमस्कार, जय मल्हार. अशोक श्रीपती गोरड, तालुका जत, जिल्हा सांगली या ठिकाणाहून आज जालना येथे माझे मित्र दीपकभाऊ बोराडे यांच्या उपोषणाला आज मी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि मी या ठिकाणी आल्यानंतर माझ्या डोळ्यातून दोन थेंब अश्रूचे अश्रू आले. याचं कारण असं आहे की हा जो मेळावा होता, हा महाएल्गार मेळावा, हा मेळावा ना भूतो ना भविष्य, ना पूर्वी कधी झाला आहे, ना कधी झालेला पण होणार पण नाहीये. याचं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे एवढंच आहे की जो माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी जो शेवटचा लढा आरक्षणाचा, हा जो लढा उभा केला होता, तो पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील 21 हेलिकॉप्टरचे दौरे करून देखील एवढा मोठा लढा उभा केला नव्हता, तो <clears throat> तेवढा लढा दीपकभाऊ बोराडे यांनी केलेला आहे. आणि मुंबई ते मुंबई, महाड ते मुंबई पदयात्रा काढून देखील ही साहेबांना एवढी मोठी गर्दी करता आली नाही. त्याच्यापेक्षा 10 पटीने जास्त गर्दी ही त्या जालन्यामध्ये मिळालेली आहे आणि जमा झालेली आहे. मला याच्यातून सरकारला एवढं सांगायचं आहे की जर याच्यातूनही जर सरकारने धडा नाही घेतला तर याच्यापेक्षाही जास्त गर्दी मुंबईमध्ये होईल आणि जे एसटी आरक्षणाबद्दल जे धनगरांचं स्वप्न होतं ते नक्कीच आम्ही मुंबईमध्ये गर्दी करून आम्ही ते स्वप्न साकार करू.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.